खरं सांगायचं, मी एक क्वेश्चन विचारते, तुमच्या आयुष्यातून जर मोबाईल काढून घेतला तर तुमचं आयुष्य कसं असेल?
आमच्यामध्ये, आमच्या पिढीमध्ये आणि त्यांच्या पिढीमध्ये फार फरक पडला.
एक तास.
फक्त एक तास वापरते दिवसातून. चांगला यूज सांगा मला सोशल मीडियाचा. नाही का तुझ्याकडे?
स्क्रोल करत गेलं तर जोपर्यंत नेट संपत नाही तोपर्यंत बंदच करत नाही.
कारण की दिवस रात्र सगळी तरुण पिढी ही सरळ बघायच्या ऐवजी अशीच बघत असते.
पण ते 5 मिनिट 5 तास कधी होऊन जाते काही लागत रील्स बघून.
कळत नाही.
तर तुम्ही तुमची संस्कृती जपून पण रील्स करू शकता.
वाचन करता का?
वाचन कमी आहे. तर जलसी ह्या फॅक्टरमुळे जास्त करून मुलींमध्ये भांडणं होतात.
काय वाचतेस?
काही कळत नाही पण
पहिलं कसं लॉंग व्हिडिओ पण बघायला म्हणजे आपलं पेशन्स असायचं, आता नाही बघूशी वाटत.
Fitness is very important.
5 वर्षानंतर तुम्हाला कळेल की मी जवळपास इतके अवर्स माझ्या आयुष्यातले रील्स स्क्रोल करताना घालवले.
बरोबर नमस्कार, मी ऋतुजा, Digital Ranshing आपल्या सर्वांचं खूप स्वागत. मित्रांनो, हे जे यंत्र आहे ना ते आपण सकाळपासून, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभर यूज करत असतो. व्हॉट्सअपचे स्टेटस बघणं म्हणा, इंस्टाग्रामच्या रील्स बघणं म्हणा किंवा यूट्यूबवर आपण सतत काही ना काही स्क्रोल करत असतो. अगदी तरुण पिढीपासून वृद्धांपर्यंत सोशल मीडियाचा वापर आजकाल सगळेच करतात. तर सोशल मीडियाचे फायदे किती आणि तोटे किती, तर हेच आज आपण सामान्य लोकांकडून जाणून घेणार आहोत. बघूयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. मी खरं सांगायचं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की तुमच्या आयुष्यातून सोशल मीडिया पूर्णपणे काढून टाकला तर कसं असेल तुझं लाईफ?
माझं लाईफ खूप छान असेल. मला असे टॉक्सिक पीपल्स माझ्या आजूबाजूला नसतील, मी एकटी असेन आणि खूप छान स्वतःला मला म्युझिक आणि मी आम्ही दोघं असेल ना, मला तरी तेवढं बास आहे. सोशल मीडिया नसेल तरी मला काही इश्यू नाही आहे, कारण की जे आपल्याला रिअल लाईफ पीपल आपल्या अवतीभोवती आहेत ना ते महत्त्वाचे आहेत. कारण सोशल मीडियावरती कितीही आपले फॉलोअर्स असू देत, काही असू देत, जेव्हा आपल्याला कठीण काळ असतो तेव्हा ते नाही येणार.
बरोबर.
जी एवढी माणसं आपण जपले तीच येणार. सो सोशल मीडिया माझ्यासाठी इतकं महत्त्वाचं नाही.
बरं.
बट कधी कधी बोर होतं तर आपण इन्स्टाच ओपन करतो आणि रील्स बघतो. सो मला असं वाटतं की
राहावं.
राहावं असं नाही, टाइमपाससाठी थोडंफार असावं.
तुमच्या आयुष्यातून आपण सोशल मीडिया काढून टाकला तर तुमचं आयुष्य कसं असेल? नॉर्मल.
एवढा काही फरक नाही पडत.
ओके, फरक नाही पडणार.
नाही.
काय वाटतंय?
नाही, बाकीची लाईफ बघता येईल जास्त. फोन व्यतिरिक्त काय चालू आहे ते समजेल.
काय वाटतं?
आपल्या सोशल मीडियाची गरज आहे आजकालच्या जनरेशनमध्ये, ते बंद होऊन चालणार नाही. मला तर असं वाटतंय. लेक्चर वगैरे काय पण असेल ते सगळे ऑनलाईन आहेत. आता परत ऑफलाईन करणं हे पॉसिबल नाही. पण कोविडच्या आधी जे होतं ना तसं होऊ नाही शकत आता परत, म्हणून गरजेचं आहे मला असं वाटतंय.
थोडा वेळ नक्कीच ते असं रेस्टलेस होईल, पण काही वेळाने हे होईल, म्हणजे सवय होईल.
मॅनेज कराल.
येस, नक्कीच.
लाईक मला नाही वाटत की सोशल मीडिया नसेल तर लाईफ तेवढी पण हे होईल म्हणून.
कुठले प्लॅटफॉर्म वापरता?
Instagram, Snapchat,
WhatsApp, Facebook. Social media वापरता तुम्ही? कुठले कुठले प्लॅटफॉर्म वापरता?
इंस्टाग्राम, व्हॉट्सअप मोस्टली तेवढेच.
तुम्ही?
हा, मी पण इंस्टाग्राम, व्हॉट्सअप.
तुम्ही कोणकोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरता?
माझ्याकडे सोशल मीडिया म्हणून मी थोडंसं जुन्या पिढीचं असल्यामुळे मी फेसबुकपासनं किंवा त्याच्याही अगोदर जे ऑर्कुट आणि अशा पद्धतीचे होते ते सगळे मी वापरून झालेले आहेत आणि आता मी अत्राही वापरायला सुरुवात केलेली आहे.
मी सगळेच प्लॅटफॉर्म वापरतो. स्पेसिफिकली मी प्रोफेशनल असल्यामुळे लिंक्डइनचा माझा जास्त वापर असतो. But I am on Instagram, Facebook and other social media.
Okay, काय साधारण वॉच टाइम काय तुमचा दिवसभराचा? किती वेळ तुम्ही सोशल मीडियावर घालवता?
जर असा टाइम असेल तर, म्हणजे सुट्टी वगैरे असेल तर आम्ही घालवतो. वगैरे मोस्टली आमचा क्लासच असतो, त्यामुळे जास्त नाही होत. हार्डली 1-1.5 तास असेल.
चांगलं आहे मग, तुम्ही सोशल मीडिया कमी वापरता.
नाही, मी जास्त वापरते कारण मी एक ॲक्टर आहे. मी त्यामुळे मला इंस्टाग्राम लागतोच. सो मला त्याच्यावरतीच मोस्टली सोशल मीडियावरतीच काम असतं, त्यामुळे सोशल मीडिया जास्त माझा वापरला जातो.
ओके.
तास, एक तासभर.
फक्त एक तास वापरते दिवसातून?
8 तासपर्यंत जातो.
नाही,
8 तासापर्यंत जातो.
हा खरं बोलतोय.
नाही, माझं जातं 8 तासापर्यंत.
त्याला काम नाही.
आणि काय साधारण वॉच टाइम काय असतो तुमचा?
हा, फार कमी असतो, म्हणजे मे बी दिवसातलं 1 किंवा 2 तास जास्तीत जास्त असू शकेल. खूप जास्त नाही वापरत, पण मी रेग्युलर युजर आहे.
तरी 2 ते 2.5 तास.
आता सोशल मीडियाच्या जमान्यात तुमचं वाचन किती वाचता का? म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त तुम्ही काय वाचता?
वाचन तर नाही होत, जे ऑनलाईन असेल तेच, बाकी काय नाही.
असतं? ओके, काय वाचतेस?
ते रेत की मछली एक बुक आहे, ते वाचते सध्याला.
Okay okay.
काही कळत नाही पण वाचते.
तसं तर मी पण वाचलंय, मी रिच डॅड पुअर डॅड वाचलंय, पण
पण कमी होत चाललंय वाचन असं म्हणतात.
पण मी एवढं नाही वाचलं असं म्हणतो. हे तर सगळेच जण करतात.
जे सब्जेक्ट आहे त्याच्यावरतीच वाचतोय, बाहेरचं असं काय दुसरं वाचत
अभ्यासक्रमच वाचताय, बाकीचं वाचन
ते पण आता गरज आहे म्हणून, नाही तर ते पण एक 4-5 वर्षांनी बंद होईल.
नुसतं वाचलं.
आणि न्यूजपेपरचा तर काय संबंध नसतो.
नाही, आता सोशल मीडियावरती सगळं कळतंय, त्यामुळे न्यूजपेपर नाही वाचत.
पेपर घरी पण येत नाही आता जास्त शक्यतो. आले तरी येतात, नाही तर कधीतरी ते पण. आणि दिवाळीत येतील बघा, चकल्या ठेवायला, चकल्या ठेवायला येतील दिवाळीत.
बरोबर. वाचन करता का?
वाचन कमी आहे.
सोशल मीडियामुळे का?
सोशल मीडियामुळे असं नाही म्हणता येणार, अभ्यासामुळे पण खूप कमी आहे, कारण तेवढं कोडिंग करत बसलं की टाइमच भेटत नाही.
तुम्ही न्यूज कशामधून गॅदर करता? न्यूजपेपर की ऑनलाईन प्लॅटफॉर्म काय?
हा, दोन्ही पण.
दोन्ही पण. न्यूजपेपर वाचता?
न्यूजपेपर वाचतो आणि न्यूजपेपर वाचतो ते डिटेल्ड न्यूजसाठी आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तर न्यूज बाईट्स या कंटिन्युअस येतच राहतात, त्याच्यामुळे ते आपण आजकालच्या नवीन जगामध्ये अप टू डेट असतोच.
ओके. काय सांगाल, सोशल मीडियावरच्या न्यूज किती व्हॅलिड असतात?
सोशल मीडियावरच्या न्यूजची व्हॅलिडिटी जी आहे, माझं असं मत आहे की ते चेक करून घेणं गरजेचं आहे. आत्ताच आमच्या सोसायटीच्या ग्रुपवरती कोणीतरी पोस्ट केलेली होती की इलेक्ट्रिक स्कूटरची बॅटरी लिफ्टमधनं घेऊन जाऊ नका. मग त्याला मला लगेच त्यांना त्याची पोस्ट टाकावी लागली की हे कसं व्हायरल फॅक्ट ती चेक केलेली आहे कोणीतरी आणि त्याची म्हणजे सत्यता पारखून पडताळून बघा आणि त्याला पुढे जेव्हा तुम्ही शेअर करताय तेव्हा जबाबदारीने शेअर करा.
पडताळून बघितलं.
आम्ही जे सोशल मीडिया वापरतो ते जरा काळजीपूर्वक आणि विचार करून की म्हणजे हे काय आहे, जरा बिचकत बिचकत वापरतो असं पण तुम्ही म्हणू शकता. पण नवीन पिढी जी आहे ती जे काय नवीन येत आहे मार्केटमध्ये ते सगळ्यात पहिले वापरून बघती.
हो.
तर तो आमच्या पिढीचा आणि नवीन पिढीचा फरक आहे.
न्यूजपेपर ॲब्सोल्यूट बंद झालं आहे. माझ्या कॉलेजच्या आयुष्यापर्यंत मी म्हणजे till college life I used to read newspapers, पण आता नाही होत.
ओके. आपल्या पिढीचं म्हणजे जी तरुण पिढी आहे, जेन झी आपण म्हणतो, त्यांचं वाचन कमी होत चाललंय. आणि तुम्हाला वाटतंय का स्क्रीन टाइममुळे अटेन्शन स्पॅन आपला कमी होतोय? एका सेकंदात आपल्याला रील्स स्क्रोल करायची सवय लागते.
पेशन्स राहिलेच नाही.
पेशन्स नाही, म्हणजे मोबाईलच पण असे ब्लॉग्स बघताना पण थोड्यामध्ये आपल्याला भरपूर काय काय पाहिजे, जास्त टाइम नकोच आहे कशासाठी.
पाहिजे असतं.
30 सेकंद मध्ये सगळं पाहिजे असतं. पहिलं कसं लॉंग व्हिडिओ पण बघायला आपलं पेशन्स असायचं, आता नाही बघूशी वाटत.
मजा
पिक्चर बघताना पण वाटतं की अरे यार लय टाइम झालाय.
हा, 2 तासाचा पिक्चर. आणि रील आपण सतत स्क्रोल करत असतो, तर त्याच्यामुळे अटेन्शन स्पॅन कमी झालाय का, कॉन्सन्ट्रेशन कमी झालंय का, काय वाटतंय?
हा, अटेन्शन स्पॅन, कॉन्सन्ट्रेशन. ऑब्व्हियसली लाईक आपण 30 सेकंडची रील बघतो आणि स्क्रोल करतो तर आपलं माइंड लाईक हे होते. आणि आपण एखादा यूट्यूबवर जरी फुल व्हिडिओ बघतो तर लाईक आपलं माइंडसेट असं असते की यार एवढा मोठा व्हिडिओ कोण बघणार, मग आपण ते स्पीड वाढवणार. तर ऑब्व्हियसली ते तर इम्पॅक्ट झालंय.
म्हणजे मोस्टली मी तर नाही यूज करत एवढं जास्त, माझं नाही होणार, म्हणजे झालेला नाही आहे एवढा. सो हा काही काहींचा होतो, तो त्यांनी कंट्रोलमध्ये आणला पाहिजे.
ओके, काय सांग?
हां, नाही, अटेन्शन स्पॅन खूप म्हणजे कमी होतोच त्याच्यामुळे, बट ते आपल्या हातात आहे की आपण किती स्वतःला म्हणजे नाही का व्यवस्थित सांभाळायचं आहे आणि किती आपण त्याच्यामध्ये बुडायचं.
सोशल मीडियामुळे शो ऑफ जास्त वाढलाय का, काय सांगाल?
हां, ऑब्व्हियसली ते तर झालं आहे. लाईक लोक व्ह्यूज आणि फॉलोअर्ससाठी काही पण करू शकतात आणि लाईक कुठले पण लिमिट्स क्रॉस करतात, बट स्टील ते पण person to person like vary करतात. कोणी इन्फ्लुएन्सर असेल तर लाईक त्यांचं ते प्रोफेशन झालं तर ठीक आहे. म्हणजे
आपल्या सामान्य माणसाचं म्हणजे आहे वेगळं आणि दाखवतायत वेगळं, त्याच्यामुळे मग इतरांना वेगळं दिसतंय, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता खराब होते. वाटतंय का तुला डिप्रेशन वगैरे?
हा,
डिप्रेशन नाही म्हणता येणार, पण मानसिक स्थिती
हा, आता ऑब्व्हियसली बरेच आपण पाहतो ट्रेडर वगैरे लाईक असतात तर ते लाईक शो ऑफ जास्त दाखवतात, जेणेकरून यंगस्टरला पण थोडं प्रेशराईज होती की यार आपल्या एजचे स्टुडंट जे आहेत ते लाईफमध्ये खूप काय करत आहे आणि आपण म्हणजे लाईक खूप डाऊन आहोत किंवा ह्या गोष्टी, तर ते एक डिप्रेशन पण असतं.
ओके. तुम्हाला वाटतंय का जास्त सोशल मीडियावर शो ऑफ जास्त केला जातोय आजकाल?
हो, खूप खूप प्रमाणात येते तर ते तर सांगण्या नाही, लय प्रमाणात सगळेजण शो ऑफ करतात. छोटी छोटी गोष्ट जरी घेतली किंवा काही जरी केलं तरी पण ते टाकणं हे आता हे झाले, एकदम कॉमन झाले.
आणि त्याच्यामुळे नैराश्य वाढतंय का, बाबा त्याच्याकडे ही गोष्ट आहे, त्यांनी मर्सिडीज घेतली?
असं नाही, असं काय वाटत तर नाही. फक्त बघून आपल्याला वाटतं की बाबा आपण इथपर्यंत गेलो पाहिजे, काहीतरी इन्स्पिरेशन भेटतं कधीतरी, ते एक फायदा मला असं वाटतं कधीतरी.
आमच्यासाठी तो फायदाच आहे, इन्स्पिरेशन घेतो आम्ही फक्त.
कधी कधी होतं लॉस, लॉस पण आहे, असं नाही की सगळीकडेच फायदे आहेत, पण घ्यायचे इन्स्पिरेशन घ्यायचे त्या गोष्टीतनं.
मुलींमध्ये जास्त कम्पॅरिझन जाणवते काय म्हणशील?
नाही नाही, असं
कम्पॅरिझनचं जर म्हणायला गेलं सोशल मीडियामुळे तर ती गोष्ट खूप जास्त होते, मुलींची खास करून होते. कारण की एक असतं फ्लिपकार्टच्या ॲड टू कार्टमध्ये एक फेवरेट ड्रेस असतो आणि मैत्रीणबरोबर तोच घालते आणि मस्त स्टोरी वगैरे पोस्ट करते, मग जलसी वगैरे येते. ती जी माझ्यात नाही आहे, बट मी मोस्टली सांगते की ती गोष्ट खूप जास्त होते. त्या जलसी ह्या फॅक्टरमुळे जास्त करून मुलींमध्ये भांडणं होतात त्या स्टोरीज आणि त्या सगळ्या गोष्टी.
ते काय सांगाल मला, तुम्हाला वाटतंय का की शो ऑफ जास्त वाढतोय सोशल मीडियामुळे?
हो, ते एक आहे. जर म्हणजे माझं स्पष्ट बोलणं आहे की तुम्ही सोशल मीडियावरती आहात, ठीक आहे, काहीच इश्यू नाही आहे, बट जे रील्सबद्दल मी बोलायला गेले तर तुम्ही तुमची संस्कृती जपून पण रील्स करू शकता. येत नसेल प्रयत्न करा, पण चुकीचा प्रयत्न करू नका, एवढंच मला म्हणायचं.
तुम्हाला असं वाटतंय का की आपण सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्रामवर आपण सतत रील्स स्क्रोल करतो, इतरांशी आपण लाईफ कम्पेअर करतो, तर त्याच्यामुळे डिप्रेशन बऱ्यापैकी वाढत चाललंय, नैराश्य वाढतंय, बरोबर?
हो, हे मी स्वतः बघितलं आहे. Not at this age, पण अर्ली एजेसचे काही जे आहेत त्यांच्यात मी हे बघितलं आहे की खूप लवकर ते म्हणजे यूज करतात सोशल मीडियाचा आणि त्याच्यातून ते काय होतात की they start comparing की XYZ फ्रेंडकडे असे असे गॅजेट्स आहेत, त्याच्याकडे 1,20,000चा 2 लाखाचा ॲपल आहे तर तो माझ्याकडे पण हवा, किंवा मग ते XYZ कंट्रीला फिरायला गेले आहेत किंवा ते अशा पद्धतीने लाईफ जगतायत, त्यांचे काही जे रील्स येतात, आता त्याच्यात किती शाश्वत आहे, ते किती खरं आहे हे न बघता किंवा त्यांचे बॅकग्राऊंड, त्यांची स्टोरी लाईन वेगळी, प्रत्येकाचं वेगवेगळं जीवन असतं, तर ते बॅकग्राऊंड न बघता they started comparing their life, तर तो एक अननेसेसरी बर्डन क्रिएट होतोय.
काय सांगाल तुम्ही, सोशल मीडियाचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
Social media वापरला तर फार उपयोगी आहे, उपयुक्त आहे. फक्त मला कन्सर्न म्हणून असं आहे की त्याचा डेटा जो आहे, हा डेटा आपण सगळ्या परदेशी कंपन्यांना देतो आहे. त्याच्याऐवजी जर आपण अत्राईसारखे जे नवीन आणि भारतीय येत आहेत सोशल मीडिया, हे वापरायला सुरुवात केली तर आपल्यासाठी फार चांगलं राहील.
ओके, तुम्हाला काय फायदे काय वाटतात तुम्ही सोशल मीडिया जे वापरता त्याचे?
फायदे लाईक आजकाल बरेच यंगस्टर्स आहे जे स्टडीसोबत पण काही पार्ट टाईम इन्कम जनरेट करत आहेत, तर ते पण एक बेनिफिट आहे आजकाल. आणि like person to person vary करते, कोणी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पण करते, कोणा निगेटिव्ह. लाईक कोणी फक्त स्क्रोल करत असेल तर ते निगेटिव्ह ऑब्व्हियसली इम्पॅक्ट. बरेच जण आपलं बिझनेस पण रन करतात त्याच्यावर, लाईक तर हां, बेनिफिशियल पण आहे.
ओके, तुला काय वाटतं, काय बेनिफिशियल आहे?
मला वाटतं की जे लोक दूर राहतात आपल्यापासून, आपण त्यांना व्हिडिओ कॉल वगैरे करून बोलू शकतो.
मला सांगाल का की फायदे सांगा मला, एक एक फायदा सांगा सोशल मीडिया वापरण्याचा. तुम्ही चांगला यूज काय करता सोशल मीडियाचा?
टाइम टू टाइम न्यूज भेटतं, काय चालू आहे वर्ल्डमध्ये. ते एक चांगला प्लॅटफॉर्म आहे इंस्टाग्राम.
ओके, तू काय सांगशील?
जर आपल्याला काय अभ्यासाचं काही नॉलेज वगैरे पाहिजे असेल ते पण येतो.
की जर आपल्याला कुठे इंटरव्ह्यूज वगैरे काय असतील, सो मग ते समजून जातात आपल्याला
व्हिडिओज थ्रू. ओके, तू काय सांगशील?
आपण मार्केटिंग करू शकतो छान आणि आपल्याला तो चांगला प्लॅटफॉर्म मिळतो की आपण जर एखादा कोणता बिझनेस वगैरे स्टार्ट केला तर त्याच्या थ्रू आपण तो बूस्ट करू शकतो सोशल मीडिया थ्रू, असं मला वाटतं.
ओके, आजकाल आपण म्हणतो की सोशल मीडियाचा जमाना आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही पुस्तक वाचायला येत आहे. पुस्तक वाचणं हे आजकाल खूप रेअर झालंय सोशल मीडियाच्या जमान्यात. तर तुम्हाला काय वाटतंय, काय तोटे आहेत सोशल मीडियाचे?
मी असं एकदम नाही म्हणणार की तोटे, पण तुम्ही थोडा तुमच्यासाठी टाईम द्यायला पाहिजे. आणि तुम्ही फिजिकल पुस्तक जेव्हा वाचता, म्हणजे ॲक्च्युअल पुस्तक, म्हणजे हार्ड कव्हर किंवा हे, तर त्याचा नक्कीच फायदे आहे, कारण की तुम्हाला तुमचा स्क्रीन टाईम कमी होणार, त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा आहे. तुमच्या डोळ्याचं आरोग्य चांगलं राहील आणि तुम्ही मोकळ्या वातावरणात येता, ते आत्ता आजकालच्या पिढीत कमी झालंय.
चांगला यूज सांगा मला सोशल मीडियाचा.
आता आमची
नाही का तुझ्याकडे?
आमची फील्ड अशी मार्केटिंगची आहे, त्याच्यासाठी कॉन्टेंट्स वगैरे किंवा मग रिलेटेड असाइनमेंट, स्टडीज त्याच्यासाठी.
आणि मी तर काय जास्त करून युट्यूबच बघतो. मग माझं सगळं युट्यूबवर लेक्चर विक्चर असतात, मी ते सगळं करत असतो. जास्त माझा वॉच टाइम युट्यूबचाच आहे, 3-4 तास. आणि बाकी काय नाही, मग इन्स्टा वगैरे आणि बस एवढं.
न्यूज कळतात, म्हणजे न्यूज चॅनलच्या पहिले सोशल मीडियावरती आजकाल न्यूज लवकर कळतात बाहेर काय.
तुला काय वाटतं, व्हॅलिड असतात का त्या न्यूज सोशल मीडियावरच्या?
सगळ्याच नसतात, पण बऱ्यापैकी असतात वाटतं. काही असतात फ्रॉड वगैरे, पण आता ते चॅनलवरती राहिलो, कोणता चॅनल टाकते त्याच्या हिशोबाने बघायचं.
तुम्हाला तोटे वाटतात का सोशल मीडियाचे? काय सांगाल मला, तोटे काय?
आहेत ना, खूप आहे. माणूस स्क्रोल करत गेलं तर जोपर्यंत नेट संपत नाही तोपर्यंत बंदच करत नाही. वायफायला असलं की संपलंच नाही.
आणि फेमस होण्यासाठी काय पण कॉन्टेंट क्रिएट करून जस्ट सिंपतीसाठी पण असतं ना भरपूर. ते चुकीचं आहे.
अट्रॅक्शन खूप आहे.
ओके ओके, काय वाटतंय काका, तरुण पिढीची चिंता वाटते का सोशल मीडियाचा, व्हॉट्सअप, फेसबुकचा जास्त यूज करतायत?
म्हणजे तो पुढच्या आयुष्याचा विचारच करत नाही, पुढच्या आयुष्याचा विचार करत नाही, आपल्या मुलाबाळांचा पण विचार करत नाही. आता म्हणजे जे खायचं प्यायचं ना, हात पुसून द्यायचं, खलास.
पण जास्त वापर करतायत तर तुम्हाला वाटतंय का तरुण पिढी बरबाद होत चालली आहे? सो दिवसभर मोबाईलवर असतात, व्हॉट्सअप वापरतात, काय वाचन कमी झालंय, काय सांगाल?
एकदम करेक्ट आहे. पण एक आहे, आमच्यापेक्षा त्यांच्यामध्ये ज्ञानामध्ये फार फरक पडला आहे. आमच्यामध्ये, आमच्या पिढीमध्ये आणि त्यांच्या पिढीमध्ये फार फरक पडला आहे.
नवीन पिढीने जरा मोबाईलमधून बाहेर येऊन जरा फिटनेसकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. तसं आता आम्ही अजूनही म्हणजे सगळे 45-50+ आहोत आणि अजूनही आम्ही इतक्या इंटेन्सली बॅडमिंटन खेळतो. फिटनेस हे सगळं, physical fitness, strength, mental strength. तर मला असं वाटतं की जरा मुलांनी मोबाईलमधनं थोडंसं हे करून फिटनेस जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
बाहेर कडे लक्ष द्यायला. ओके.
त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच आहे रादर दॅन जस्ट आपला मोबाईल हातात घेऊन. फक्त एवढंच आहे की फिटनेस is very important.
काय सांगाल तरुण पिढीला Social media कसं काळजीपूर्वक त्यांनी वापरलं पाहिजे किंवा काय सांगाल?
मी तर एवढंच म्हणेन की थोडा स्क्रीन टाईम कमी करा, कारण की दिवस रात्र सगळी तरुण पिढी ही सरळ बघायच्या ऐवजी अशीच बघत असते.
हम्म. हां हां.
तर त्याच्याऐवजी जरा सरळ बघितलं, इकडं तिकडं बघा तर ते जास्त चांगलं राहील तब्येतीसाठी सुद्धा आणि इतर याच्यासाठी पण.
ओके. ओके.
परत माझं तोच आहे की तुम्ही म्हणजे सजेशन म्हणून एवढंच असेल की तुमच्या वयानुसार तुम्हाला किती वेळ त्याला देणं गरजेचं आहे आणि तुम्ही कुठल्या प्लॅटफॉर्मवर तो वेळ देतायत ते खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही त्याच्यातून काय आउटपुट घेतात. कदाचित ते तुम्हाला आता वाटत असेल की it is a enjoyment, but later on you will realize की I have wasted X amount of time in my life.
हम्म. हम्म.
म्हणजे 5 वर्षानंतर तुम्हाला कळेल की मी जवळपास इतके अवर्स माझ्या आयुष्यातले फक्त रील्स स्क्रोल करताना घालवले.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्याच्याऐवजी तुम्ही जिमला जाऊ शकले असते, बरंच काही तुमच्या हॉबीज एक्सप्लोअर करू शकले असते. तर तो ओरिएंटेशन जर तुम्ही आणला आयुष्यात तर ते अवर्स कुठेतरी सिग्निफिकंट लागतील आणि तुमच्या पुढच्या करिअरला शेप देतील.
आज आपण सोशल मीडियाचे फायदे आणि तोटे या विषयावर लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तर तरुण मुलांचं असं मत आहे की आम्ही चांगल्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतो, म्हणजेच लिंक्डइन असेल किंवा वेगवेगळे लेक्चर्स असतील यूट्यूबवरचे, ते पाहण्यासाठी, चांगली इन्फॉर्मेशन गॅदर करण्यासाठी आम्ही सोशल मीडियाचा वापर करतो. तर कधी कधी आम्ही इतक्या रील्स स्क्रोल करतो की किती टाईम जातो ते आमचं आम्हाला कळत नाही. तर काही ज्येष्ठ नागरिकांचं असं मत आहे की आजकाल सोशल मीडियामुळे अटेन्शन स्पॅन तरुण पिढीचा कमी होत चालला आहे, त्यांचं वाचन कमी होत चाललंय, फिटनेसवर तरुण पिढीचं लक्ष नाहीये. मोबाईलमधून जरा डोकं बाहेर काढून बाहेरच्या जगाकडे बघितलं पाहिजे. याचे जरी आत्ता परिणाम दिसत नसतील तर याचे लॉंग टर्म इफेक्ट खूप घातक आहेत. त्यामुळे तरुणांनी सोशल मीडियाचा वापर माइंडफुली केला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.